नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये काल भाऊचा धक्का पार पडला आणि या भाऊच्या धक्क्यावरती रितेश दादाने बऱ्याच सदस्यांची शाळा घेतली आणि काही सदस्यांचे खरे चेहरे बिग बॉसच्या घरातील सर्व सदस्यांसमोर आणले. आता याच्यातनं हे लोक किती बोध घेतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, काल बिग बॉसच्या घरामध्ये भाऊचा धक्का झाला. आता या भाऊच्या धक्क्यावरती सगळ्यात जास्त शाळा झाली ती म्हणजे अरबाज पटेलची. अरबाज पटेलची फेक पर्सनॅलिटी संपूर्ण घराला दाखवली आणि अरबाजला मदत करणारे जे कोणी सदस्य होते त्यांचे सुद्धा खूप छान पद्धतीने रितेश दादाने कानउघडणी केली. अरबाजच्या शाळेनंतर आर्याची सुद्धा जबरदस्त शाळा झाली. आता टीम एच्या या दोन सदस्यांची जबरदस्त शाळा झाल्यानंतर रितेश देशमुख वळतात ते म्हणजे टीम बीच्या सदस्यांकडे. ते टीम बीच्या सदस्यांची भरपूर शाळाही घेतली आणि त्यांचे खरे चेहरे त्यांच्या सदस्यांसमोर आणले. पहिली शाळा झाली ती म्हणजे अंकिता वालावलकर. अंकिताने ज्या पद्धतीने डीपी दादाला नॉमिनेट केलं तो मुद्दा इथे पहिला काढला की जान्हवी किल्लेकर गेले पाच आठवडे तुला अजिबात आवडत नव्हती, तिचा खेळ आवडत नव्हता, पण एकच दोनच दिवसात तुला तिचा खेळ आवडायला लागला, तिच्याशी तू चांगल्या पद्धतीने बोलायला लागलीस आणि तिला तू सेव्ह केलंस. पण तुझ्याबरोबर पहिल्या दिवसापासून असलेला डीपी दादा याला तू कारण नसताना नॉमिनेट केलं. हा मुद्दा एक महत्त्वाचा इथे रितेश दादाने घेतला आणि त्यानंतर ट्रॉमाचा विषय सुद्धा काढला. म्हणजे तुला झालेला ट्रॉमा तो तुला ट्रॉमा, पण जर दुसऱ्या व्यक्तीला ट्रॉमा झाला असेल तर तो ट्रॉमा नाही, त्याचा तू मजाक उडवते. चला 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 निकीला ट्रॉमा झाला, हिला बिग बॉसच्या घराबाहेर काढा असं म्हणून तू बोलत होतीस, असं नाही का? म्हणजे तुझा ट्रॉमा तो ट्रॉमा, म्हणजे माझं बाळ ते माझं बाळ आणि दुसऱ्याचं बाळ ते शेंबडं. अशा पद्धतीने रितेश दादाने अंकिताची शाळा घेतली आणि अंकिताला एक रियालिटी चेक दाखवला. म्हणजे तू बिग बॉसच्या घरामध्ये स्वतः सगळ्यांशी बोलणार, पण तुझा एखादा ग्रुप मेंबर जर दुसऱ्या सदस्यांबरोबर बोलायला गेला तर तुला हे आवडत नाही. तर ही गोष्ट सुद्धा अंकिताला रितेश दादाने खूप छान पद्धतीने सांगितली. पण यावरती ती हो हो ही ही हो हो हेच करताना दिसत होती. आणि यासोबतच ज्या पद्धतीने अंकिताने त्या घनश्यामला पकडून जे काही फिरवलं होतं, तर इथे जर तुला एखाद्या पुरुषाने पकडून फिरवलं असतं तर तुला काय वाटलं असतं, हा सुद्धा मुद्दा इथे रितेश दादाने काढला. आता अंकिताची शाळा झाल्यानंतर रितेश भाऊ हा डीपी दादाकडे वळतो. आता अंकिताने जे काही केलं त्याचीच पुनरावृत्ती इथे डीपी दादाने पण केली. डीपी दादाकडे सुद्धा एक चान्स होता त्या टीम एच्या सदस्यांना नॉमिनेट करायचा, परंतु त्याने आर्या आणि अरबाजला नॉमिनेट न करता आपल्या सदस्याला नॉमिनेट केलं. डीपी दादाने पॅडी आणि घनश्यामला नॉमिनेट केलं होतं. आता त्याच्याकडे ऑप्शन असून सुद्धा त्याने तेच केलं. आणि इथे गद्दार म्हणून टॅग रितेश दादाने त्याला दिला आहे की बघा, जो काही नाणे घेण्याचा टास्क होता या नाण्याच्या टास्कमध्ये अंकिता दुसऱ्या टीममध्ये खेळत होती, तरीही तिला दाखवण्यासाठी त्या बारक्याकडनं बॉक्स तोडून घेतला आणि अंकिताने गरगर गरगर त्या बारक्याला फिरवलं. म्हणजे ती नॉमिनेट झाल्या कारणाने तिला दाखवण्यासाठी डीपी दादाने हे सगळं केलं. बघा, जेव्हा हीच गोष्ट वैभवने काही दिवसापूर्वी केली होती तेव्हा त्याला तू गद्दार टॅग दिलास, मग आता तुझ्या या वागण्याला काय टॅग द्यायचा असे म्हणत डीपी दादाला असं म्हणत डीपी दादाला रितेश दादाने एक्सपोज केलं. आता या दोन सदस्यांची शाळा झाल्यानंतर टीम बी मधील तिसऱ्या सदस्यांची इथे रितेश भाऊ शाळा घेतात, ते म्हणजे पॅडी दादा. पॅडी दादाने पण सेम या दोघांनी केलं ना तसंच केलं, आपल्या सदस्याला नॉमिनेट केलं आणि जो सदस्य पॅडी दादाला सतत बोलत होता त्यांच्या ॲक्टिंगविषयी, त्यांच्या करिअरविषयी, म्हणजे त्यांची लायकी काढली, त्या सदस्याला इथे पॅडी दादाने सेव्ह केलं, ते म्हणजे जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकर ही पॅडीदादामुळेच जेलमध्ये शिक्षा भोगते, तर त्या सदस्याला पॅडीदादाने नॉमिनेट केलं आणि आपल्या सदस्याला, टीम बीच्या सदस्याला म्हणजेच त्या डीपी दादाला नॉमिनेट केलं. आता इथे अभिजितने पण तेच केलं, आपल्यापेक्षा वीक असलेल्या कंटेस्टंटला त्यांनी नॉमिनेट करायला होतं, म्हणजे घनश्यामला नॉमिनेट करायला होतं, ते त्यांनी न करता आपल्या दुसऱ्या टीम मेंबरला त्यांनी नॉमिनेट केलं. त्यानंतर इथे कान उघडणी थोडीशी करायला हवी होती, ती म्हणजे वर्षाताई उसगावकर. वर्षाताईंनी सुद्धा काय केलं माहिती आहे का, आपल्यापेक्षा वीक कंटेस्टंट असलेल्या घनश्यामला नॉमिनेट केलं नाही, तर त्या आपल्याच दुसऱ्या मेंबरला त्यांनी नॉमिनेट केलं. आता इथे सांगण्याचा मुद्दा रितेश दादांचा हा होता की तुम्ही आहे ना आपल्या सदस्यांना नॉमिनेट करत गेलात, परंतु टीम एच्या सदस्यांनी सगळ्यांनी तुम्हाला नॉमिनेट केलं आणि त्यांच्या सदस्यांना सेव्ह केलं. बघा, निकीमध्ये आणि अरबाजमध्ये कितीही वाद असला तरीही निकीने अरबाजला सेव्ह केलं, अरबाजने पण कितीही निकीमध्ये वाद असला तरीही अरबाजने निकीला सेव्ह केलं. तर असा गेम तुम्हीही खेळायला पाहिजे, तुम्ही आपल्या सदस्यांना नॉमिनेट करत चाललात. मित्रांनो, हसण्यासारखी गोष्ट ही आहे ना, किंवा विचार करण्यासारखी सुद्धा ही गोष्ट आहे की एवढं रितेश दादाने या सगळ्यांचा भांडाफोड केला की तुझ्या विरुद्ध तुमचाच टीम मेंबर कशा प्रकारे वागतो याच्यावरती टीम बीचे सगळे सदस्य शांत होते. कोणीही एकमेकांना जाबसुद्धा विचारलं नाही की तू मला नॉमिनेट केलंस, मी तुला नॉमिनेट केलं, हे आता सगळं जाऊ दे, आपण व्यवस्थित एकत्र खेळूया, डोक्याने खेळूया, असं कोणीही विचार केला नाही आणि कोणाला कोणी बोलतानाही दिसलं नाही. खरं तर मला असं वाटतं ना की टीम बीच्या सदस्यांना जास्त गेमच कळत नाहीये. आणि मनापासून सांगू का तुम्हाला, हे जे बिग बॉसचे पाचही सीझन झालेत ना, यापैकी सगळ्यात वीक टीम बी असेल ना तर ती या सीझनची आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आता या नॉमिनेशनवरती टीम बीच्या सदस्यांची तर शाळा घेतलीच, परंतु ज्या पद्धतीने अरबाजला या लोकांनी सपोर्ट केला त्याविषयी सुद्धा रितेश दादांनी या सदस्यांची कानउघडणी केली. म्हणजे तुम्ही प्रवाहाप्रमाणे चालत होतात, तुमची दुश्मन निकी आहे, अरबाजची दुश्मन सुद्धा निकीच, त्यामुळे दुश्मनचा दुश्मन दोस्त झाला आणि तुम्ही त्या अरबाजला मदत केली. तुमचा सदस्य तिकडे म्हणजे अभिजित सावंत हा निकीबरोबर गेला, त्यामुळे तो सुद्धा वाईट झाला तुमच्या नजरेत, टीम बीच्या सदस्यांच्या नजरेत. तर याविषयी सुद्धा रितेश दादाने या टीम बीच्या सदस्यांची शाळा घेतली. आता बघूया, टीम बीच्या सदस्यांना आपल्या सदस्यांचे चेहरे दाखवलेत की तुमचे चेहरे किती फेक आहेत एकमेकांच्या विरुद्ध. आता हा रियालिटी चेक दाखवलेला आहे. आता याच्यामध्ये टीम बीचे सदस्य किती सुधारणा करतात हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आणि एकंदरीत डे वन पासून आजपर्यंत पाहताना टीम बीचा सदस्य एकही एवढा स्ट्रॉंग नाहीये की तो स्वतः गेम खेळून बाजी मारू शकतो. याविषयी तुमचं काय मत आहे आणि रितेश दादाने टीम बीच्या सदस्यांची घेतलेली शाळा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.